MithunRashi सावधान💥 पहिल्या 11 दिवसात येतोय तुमच्या जीवनात मोठा धक्का, पण हा धक्का आनंदाचा आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. डिसेंबरचा आरंभ म्हणजे ऊर्जा, संधी आणि नियतीचे नवीन दार उघडणारा काळ. मात्र यावर्षीचा डिसेंबरचा पहिला 11 दिवस मिथुन राशीसाठी साधे दिवस नाहीत, तर एक ऐतिहासिक टप्पा बनू शकतात. ग्रहस्थितीत असा एक मोठा बदल होतो आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्याचा जुना प्रवास संपेल आणि एक नवीन अध्याय सुरू होईल. हे दिवस तुमच्या जीवनात असा बदल घडवून आणतील ज्यासाठी तुम्ही अनेक वर्षांपासून संघर्ष करत होता, अपेक्षा धरून बसला होता आणि ज्याचे फळ तुम्हाला मिळत नव्हते. एक प्रकारे नियतीचे दार अचानक उघडताना तुम्ही पाहणार आहात. या काळात बुधाचे बलवत्तर होणे, गुरुची सकारात्मक नजर आणि सूर्याचा शुभ प्रभाव मिळून तयार होणारा त्रिकोणी योग मिथुन राशीसाठी अद्वितीय परिवर्तन घडवणार आहे. हा बदल फक्त एका क्षेत्रात नाही, तर मन, पैसा, नातेसंबंध, करिअर, संधी आणि मानसिक शांती अशा अनेक स्तरांवर दिसून येईल. हे दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात निर्णायक 11 दिवस ठरू शकतात. 1. नशिबाचा दरवाजा अचानक उघडणे, भाग्याशी थेट संपर्क. डिसेंबरच्या पहिल्या काही दिवसात भाग्ययोग इतका शक्तिशाली सक्रिय होईल की तुम्हाला जाणवेल, हे कसं शक्य होतंय? ज्या कामांमध्ये तुम्ही अनेक महिने प्रयत्न करूनही प्रगती होत नव्हती, ती आता सहज पूर्ण होऊ लागतील. अनपेक्षित व्यक्ती तुमच्या मदतीला धावून येतील. अचानक एखादी माहिती मिळेल, एखादा कॉल किंवा मेसेज तुमची दिशा बदलून टाकेल. या काळात तुम्ही केलेला प्रत्येक प्रयत्न दुप्पट यश देईल. एखाद्या दैवी शक्तीने तुमच्या मागे उभे राहिल्यासारखी सकारात्मक अनुभूती मिळेल. 2. आर्थिक वाढीचा नवा आणि अनपेक्षित मार्ग, पैशांचे दार मोठ्या प्रमाणात उघडणे. पैशांच्या बाबतीत मिथुन राशीचा प्रवास मागील काही महिन्यात चढउतारांनी भरलेला होता. पण डिसेंबरच्या पहिल्या 11 दिवसात ग्रहयोग तुमच्या आर्थिक क्षेत्रात असे काही बदल घडवतील की जे तुमच्या अपेक्षेपेक्षा मोठे असतील. थांबलेले पैसे परत येणे, कर्जातून सुटका होणे, अचानक मोठ्या रकमेसाठी संधी मिळणे हे सर्व शक्य आहे. व्यवसाय करणाऱ्यांना मोठा ऑर्डर, व्यवहार किंवा करार मिळू शकतो. नोकरीवाल्यांना बोनस, प्रोत्साहन रक्कम किंवा नवीन ऑफर मिळण्याची शक्यता. गुंतवणुकीत भाग्य उघडेल, विशेषतः दीर्घकालीन प्लानमध्ये फायदा होईल. 3. करिअरमध्ये मोठी झेप, पद, मान सन्मान आणि स्थिरता मिळण्याची संधी. या 11 दिवसात नशीब तुमच्या करिअर क्षेत्रातही हस्तक्षेप करणार आहे. कामातील अडथळे कमी होतील आणि अचानक मोठ्या संधी समोर येतील. ज्या व्यक्तींना वाटत होतं की माझ्या कामाकडे कोणी लक्षच देत नाही, त्यांच्यासाठी हा काळ उजेडाचा असेल. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल, तुमच्यावर एखादे महत्त्वाचे काम सोपवले जाईल. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल. इंटरव्ह्यूमध्ये यश, निवड, नवीन पद मिळण्याची शक्यता. जे फ्रीलान्सिंग, प्रोजेक्ट किंवा पार्ट टाईम काम करत आहेत, त्यांना अचानक जास्त कमाईची संधी मिळेल.
4. घरातील तणाव कमी होणे, घरात शांतता आणि समाधानाचे वातावरण. मागील काळात कुटुंबात काही गैरसमज, नाराजी किंवा तणाव राहिला असेल तर या काळात ते नैसर्गिकरित्या निवळतील. कुटुंबातील व्यक्तींमध्ये संवाद वाढेल. पालक आणि भावंडांकडून मिळणारा पाठिंबा वाढेल. घरातील वातावरण हलकं, आनंदी आणि सुसंवादी होईल. ज्येष्ठ व्यक्ती तुमच्या बाजूने उभे राहतील आणि त्यांचे मार्गदर्शन तुमचे जीवन अधिक स्थिर करेल. जे घर बदलण्याचा किंवा घराशी संबंधित कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्याचा विचार करत आहेत, त्यांच्यासाठीही ही योग्य वेळ आहे. 5. प्रेमजीवनात सुखद वळण, नात्यांमध्ये नव्या आशेची किरणे. नात्यांमध्ये असलेल्या दुराव्याला आता शांतीचा श्वास मिळेल. जोडीदाराशी संवाद खुला होईल. एकमेकांना समजून घेण्याचा दृष्टिकोन वाढेल. पूर्वी झालेली चूक कबूल करणे, दुसऱ्याला समजून घेणे आणि नात्याला नवा आकार देणे हे सहज घडेल. जे नाते तुटले होते त्यांना पुनर्मिलनाची शक्यता. सिंगल असलेल्या व्यक्तींना अचानक एका नवीन आणि योग्य व्यक्तीची ओळख होऊ शकते, जी भविष्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. 6. मानसिक स्पष्टता आणि ऊर्जेत प्रचंड वाढ, मनावरचे धोके दूर होणे. गेल्या काही काळात मनात असलेले दडपण, गोंधळ, चिंता आणि तणाव हळूहळू कमी होईल. या 11 दिवसात तुमचा मेंदू अत्यंत सक्रिय आणि सकारात्मक राहील. तुम्हाला तुमच्या जीवनाचे दिशादर्शन स्पष्टपणे दिसू लागेल. निर्णय घेण्याची क्षमता दुपटीने वाढेल. तुमच्यात एक नव्या आत्मविश्वासाचा जन्म होईल, ज्यामुळे तुम्ही मोठे निर्णय घेताना अजिबात घाबरणार नाही. 7. आरोग्यात सुधारणा, शरीराचा थकवा दूर होऊन ऊर्जा वाढणे. आरोग्याच्या बाबतीत मिथुन राशीसाठी हा काळ सुधारणा घेऊन येईल. असलेले व्याधी, तणाव, डोकेदुखी किंवा थकवा यापासून हळूहळू सुटका मिळेल. शरीरात नवचैतन्य जाणवेल. जे लोक मानसिक आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त होते त्यांना विशेष फायदा होईल. लहान मोठे आजार कमी होतील आणि शरीराला नव्या ऊर्जेचा प्रवाह मिळेल. 8. विद्यार्थ्यांसाठी सुवर्णकाळ, परिश्रमांचे फळ निश्चित. वाचन, अभ्यास, स्पर्धा परीक्षा किंवा करिअरशी संबंधित तयारी करणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. एकाग्रता वाढेल, स्मरणशक्तीत सुधारणा होईल. ज्या गोष्टी पूर्वी कठीण वाटत होते ते आता सहज समजतील. महत्त्वाच्या परीक्षेचे निकाल सकारात्मक येण्याची दाट शक्यता. स्पर्धा परीक्षांसाठी हा काळ निर्णायक ठरणार आहे. 9. प्रवास आणि विदेश योग, दार उघडण्याची मोठी शक्यता. कामानिमित्त, नोकरी, व्यवसाय किंवा वैयक्तिक कारणास्तव प्रवासाचे योग प्रबळ आहेत. विदेश प्रवासाची इच्छा असलेल्या व्यक्तींना अचानक कॉल, मेल किंवा परवानगी मिळू शकते. प्रवासादरम्यान लाभदायक व्यक्ती भेटू शकते, जी तुमच्यासाठी भविष्यात महत्त्वाची ठरेल. काहींसाठी हा प्रवास भविष्यातील मोठ्या यशाची सुरुवात ठरेल. 10. मोठा निर्णय घेण्याची योग्य वेळ. तुमचे भविष्य आकार घेणार आहे. तुम्ही खूप काळापासून एखाद्या निर्णयाबाबत द्विधेत होता. घर, करिअर, नातेसंबंध किंवा पैशांबाबतचा असलेला मोठा निर्णय तुम्ही या काळात आत्मविश्वासाने घेऊ शकता. या निर्णयामुळे तुमच्या जीवनात अत्यंत बदल होऊ शकतो. हा निर्णय भविष्यात माझं आयुष्य बदललं ते त्या दिवसांत असं म्हणायला लावेल.
11. आध्यात्मिक उन्नती, मनात शांततेचा महासागर तयार होणे. आध्यात्मिक ऊर्जेत प्रचंड वाढ होणार आहे. मन स्वतःहून शांत राहील. वादळानंतरची शांतता अनुभवायला मिळेल. प्रार्थना, ध्यान, जप यांकडे मन ओढलं जाईल. एक अदृश्य शक्ती तुमच्या बाजूने कार्य करत आहे असा खोल अनुभव मिळेल. ही शांतता तुमच्या निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि जीवनदृष्टीला बदलून टाकेल. डिसेंबरच्या पहिल्या 11 दिवसात मिथुन राशीसमोर उभा राहणारा हा बदल फक्त एका क्षेत्रापुरता मर्यादित नाही. हा काळ तुमच्या आयुष्याच्या अनेक दारांवर एकाच वेळी प्रकाश टाकणारा आहे. मागील काही महिने तुम्ही अनुभवलेले भार, अडथळे, थकवा, अनिश्चितता हे सर्व आता हळूहळू मागे पडत आहेत. या दिवसात ग्रहयोगांनी एकत्र येऊन तुमच्या नशिबाची दिशा बदलण्याचा निर्णय घेतला आहे. तुमचे प्रयत्न पूर्वी निष्फळ जात होते, कारण योग्य वेळी येत नव्हती. अनेकदा संघर्ष केल्यानंतरही निकाल तुम्हाला मिळत नव्हते, कारण नियती अजून तुमच्यासाठी योग्य दार उघडले नव्हते. पण आता या 11 दिवसात ते दार स्वतःहून उघडत आहे. या काळाची खासियत अशी आहे की तुमच्या आयुष्यातील प्रलंबित कामे पूर्ण होण्यासाठी योग्य व्यक्ती, योग्य वेळ आणि योग्य परिस्थिती एकत्र येतील. भाग्य तुमच्या बाजूने उभे राहण्यास सुरुवात करेल. करिअर, पैसा, नातेसंबंध, आरोग्य या सर्व क्षेत्रात एक नवी ऊर्जा, नवं चैतन्य आणि नवं तेज पसरत जाईल. जुन्या अडथळ्यांची साखळी तुटून तुमच्यासमोर मुक्त वाट निर्माण होईल. तुम्हाला जाणवेल की पूर्वीचे प्रयत्न वाया गेले नाहीत. ते प्रयत्न आता फळ देण्यासाठी योग्य वेळ शोधत होते आणि तो वेळ म्हणजे डिसेंबरचे हे पहिले 11 दिवस. हे दिवस तुमच्या आयुष्याला नवा आकार देणारे, नवीन पर्वाची सुरुवात करणारे आहेत. या काळात घेतलेला प्रत्येक निर्णय भविष्यात मोठा परिणाम देईल. नवीन नाती, नवीन संधी, नवीन दिशा हे सर्व काही तुम्हाला हात पुढे केल्यासारखं भेटत जाईल. गेल्या काळात सुरू असलेला तणाव, भीती, असुरक्षितता आता मागे सरकून तुम्हाला मानसिक शांतता अनुभवायला मिळेल. आध्यात्मिक ऊर्जेची साथ मिळाल्याने तुम्ही अधिक स्थिर, संयमी आणि आत्मविश्वासपूर्ण व्हाल. शेवटी हे 11 दिवस असा टप्पा आहेत ज्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा स्वतःला नव्याने घडवू शकाल. तुमचे नशीब, तुमचे प्रयत्न आणि तुमच्या मनातील सकारात्मक ऊर्जा सर्व एकत्र येऊन तुमच्या आयुष्यात ऐतिहासिक बदल घडवतील. हे दिवस तुम्हाला पुढे जाऊन अभिमानाने सांगायला लावतील की माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा बदल त्या पहिल्या 11 दिवसांत झाला. ही वेळ तुमची आहे, ती दोन्ही हातांनी पकडा. छोट्या गोष्टींमुळे विचलित न होता आत्मविश्वासाने पुढे चाला. डिसेंबरचा हा आरंभ तुम्हाला तुमच्या जीवनाच्या नवीन आणि उज्ज्वल अध्यायात प्रवेश करून देईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.